Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राजा राणी डोसा. डोसा बनवण्यासाठी तवा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तवा छान तापलेला असला पाहिजे. त्यावर पाण्याचा शिपका मारायचा आणि ते पाणी लगेच वाळलं पाहिजे. नंतर कापडाने पुसून घेऊन आपण त्यावर डोशाचं बॅटर हे पसरवून घ्यायचं आहे. बॅटर आपलं आता छान पसरलेलं आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. राजा राणी डोसा बनवण्यासाठी भरपूर असं बटर लागतं, त्यासाठी मी इथे बटरचा डायरेक्ट गोळा असा छान फिरवून घेत आहे आणि तो मेल्ट झाला की मग आपण त्यावर भाज्या टाकून घेणार आहोत. बघा किती छान असं बटर पसरवून घेतलेलं आहे. आता यावर मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, पत्ताकोबी असेल तर पत्ताकोबी पण टाकू शकता. इथे मी बॉईल केलेले स्वीटकॉर्न टाकून घेतले आहे, गाजर टाकलं, थोडी लाल तिखट टाकून घेतलं, सांबर मसाला टाकून घेतला, थोडं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ग्रीन चिली सॉस टाकला आहे, रेड चिली सॉस टाकला आहे, दोन चमचे एवढं टोमॅटो सॉस टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनिटपर्यंत आपल्याला त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून भाज्या दोन ते तीन मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. दोन मिनिट आपले झालेले आहेत. झाकण काढून बघू. भाज्या जरा बऱ्यापैकी सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपण यावर पनीर किसून घेणार आहोत. भरपूर प्रमाणात असं मी पनीर किसून घेणार आहे. आपल्याकडे जितक्या भाज्या असतील ते त्या त्या भाज्या आपण यामध्ये मिक्स करू शकतो. कुठल्याही प्रकारच्या भाज्या अशा फिक्स नाही आहे. आता इथे मी भरपूर प्रमाणामध्ये पनीर किसून घेतलेलं आहे. पनीरमुळे आपल्या डोशाला छान चव येते. बघा भरपूर असं पनीर किसून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेऊ आपण छान. इथे माझा तवा हा नवीन असल्यामुळे माझा डोसा जो आहे तो सरकतो आहे, म्हणून मी एका बाजूने त्याला दाबून घेतलेला आहे. पूर्ण भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि पूर्ण डोशावरती आपल्याला पसरवून घ्यायची आहे. पूर्ण अगदी सर्व बाजूने भाजी पसरवून घ्या. साधा डोसा तर आपण नेहमीच खातो, असा डोसा एकदा ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला. बघा दिसायलाच किती छान दिसतोय, तर खाताना किती छान वाटेल. आणि अशा ह्याच्याने मुलं पण आपल्या सर्व भाज्या खातात. ज्या भाज्या त्यांना आवडत नाही त्या भाज्या आपण यामध्ये मिक्स करू शकतो.
छान आता आपली भाजी पसरून झालेली आहे. आता यावर आपण परत पनीर किसून घेणार आहोत. पनीर या डोशामध्ये आवश्यक आहे, तरच तो परफेक्ट होतो. वरून चीज क्यूब आहे, ती पण मी छान अशी यावर किसून घेतलेली आहे. वरून छान कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिले आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.